नाही नाही, अभिषेक अभिषेकाच्या वेळेस गळ्यात घाला.
नमस्कार. आज आषाढ शुक्ल गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त मी आलोय koynanagar व्यसनमुक्ती केंद्र आहे, श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती केंद्र. प्रथमतः तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता जे आहे ते अ, koynanagar आंबेघर हे नानांचं मठ आहे. अ, ते स्वामींची स्थापना केलेली आहे स्वामी समर्थ व्यसन मुक्ती केंद्र. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आज आपण इथं बघतोय की प्रचंड भक्तांची अ, श्रद्धेपोटी इथं रांग लागलेली आहे आणि श्रद्धेपोटी सगळे इथं येतात. कुठलाही इथं अ, दुसरी भावना व्यक्त केली जात नाही. आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंना भेटण्यासाठी इथं सगळे आलेली अ, मंडळी आपण बघतोय. आणि अशा पद्धतीनं हा इथला आताचा जो आहे तो क्रम चालू आहे. इथं महाराष्ट्राच्या नाही तर कर्नाटक देशातील विविध राज्यातून इथं लोक येतात आणि इथं लोक आलेले आहेत. प्रचंड गर्दी आपण बघू शकतो इथं पाठीमाग आहे. बऱ्याच लोकांना इथली चांगली अनुभूती आलेली आहे. अ, चांगला फरक पडलेला आहे की अ, कुटुंब ज्यांची उद्ध्वस्त होत चालली होती अशी कुटुंब स्थिर स्थावर झालेली आहे. आणि अ, त्यानिमित्त गुरूंना एक भेट देणं की गुरूंच्या चरणी लीन होण्यासाठी लोक इथपर्यंत अ, येतात आणि आलेले आहेत. नानांनी आज इथं आमचा जो अ, सत्कार केला, ही शॉल नानांनी त्यांच्या हातून आमच्या गळ्यात घातलेली आहे. आम्ही सदिच्छा भेट द्यायला इथं आलो होतो, जेणेकरून गुरुपौर्णिमेनिमित्त जे जे समाजातील लोकांना चांगलं ज्ञान देतात, जीवनातला अंधकार मिटवून प्रकाशमय जीवन करण्यासाठी अ, ज्यांची समाजात धडपड असते असे सगळे गुरु, सद्गुरू, आध्यात्मिक गुरु, आपल्या शालेय जीवनातले गुरु, या सर्वांना या निमित्त गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी संजय पाटील, संजय ॲस्ट्रो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, आपल्या अंतरामध्ये जो मनामध्ये परमेश्वर असतो, अंतरात्म्यात आपल्या जो देव असतो, आपल्या ज्या भावना त्या व्यतिरिक्त आपण अ, त्यांच्या प्रती त्यांच्या चरणी अर्पण करीत असतो आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आपण अ, आपल्या गुरूंचं किंवा आपल्या देवांचं, स्वामींचं भजन पूजन करत असतो. मनापासून किंवा अंतर्मनापासून आतल्या ज्या भावना आपण त्यांच्यापर्यंत व्यक्त करत असतो. अ, अशी काही अनुमती आणि असे काही क्षण अ, जीवनात येणं खूप गरजेचं असतं. अशा वेळेस की जिथं आपणाला आपल्या स्वतःतला एक आपण पण मिळतो आणि मग आपण गुरुचरणी लीन होऊन जातो. अशा पद्धतीनं या गुरुपौर्णिमेचं एक अ, महात्म्य असतं की आपण आपल्या गुरूंना अ, वंदन करून त्यांच्या चरणी अ, लीन होऊन आपण स्मरत असतो. अशाच पद्धतीनं आता इथं एक अ, गुरूंच्यासाठी किंवा गुरुपौर्णिमेसाठी भजन, जे भजन असतं, भजन म्हणजे आपण अंतर्मुख होऊन परमेश्वरापर्यंत लीन होणं, संगीतमय वाद्यवृंद आणि त्यासाठी इथं आपण बघू शकतो आता आहेत माझ्यासमोर इथं किरण लोहार आणि सोनम लोहार. अप्रतिम असं त्यांचं संगीत आहे आणि अ, गायकी आहे. त्यांचे काही क्षण आपण इथं आंबेघर या ठिकाणी बघणार आहे.